प्रोस्टेट ग्रंथी वाढीच्या आजाराबाबत छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात जनजागृती शिबीराचे आयोजन. प्रोस्टेट ग्रंथी वाढीचा आजार हा वाढत्या वयानुसार पुरुषांमध्ये जास्त प्रमाणात पहावयास मिळतो. या आजाराची लक्षणे मोठ्या प्रमाणात पन्नाशीच्या वरील पुरुषांमध्ये आढळून येते. जागतिक पडताळणीमध्ये या वाढ झालेल्या प्रोस्टेट ग्रंथीमध्ये कर्करोगाचे प्रमाण लक्षणीय असल्याचे आढळून आले आहे. प्रोस्टेट ग्रंथीच्या वाढीवर रोबोटिक साधनाच्या माध्यमातून शस्त्रक्रिया करणे सुलभ असल्याने युरोलॉजिस्ट डॉ. हर्षवर्धन गोडबोले यांनी छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात आयोजित शिबिरात व्यक्त केले. या कार्यक्रमात ज्येष्ठ अभिनेते डॉ. गिरीश ओक, ज्येष्ठ पत्रकार मिलिंद बल्लाळ, रुग्णालयाच्या अधिष्ठात्री डॉ. स्वप्नाली कदम तसेच ऑप्थल विभागाचे प्रमुख डॉ. राकेश बारोट आदी उपस्थित होते. जगभर नोव्हेंबर महिन्यातील एक आठवडा प्रोस्टेट जनजागृती आठवडा साजरा केला जातो. हा आठवडा ठाणे महानगरपालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयातही नुकताच साजरा करण्यात आला. या निमित्ताने लंडन येथील युरोलॉजिस्ट डॉ. हर्षवर्धन गोडबोले यांचे मार्गदर्शनपर व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमास अभिनेते डॉ. गिरीश ओक, ज्येष्ठ पत्रकार मिलिंद बल्लाळ आदी उपस्थित होते. या शिबिरात एकूण या आजाराने बाधित असलेल्या 50 रुग्णांची तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणी करण्यात आली. रक्त तपासणी व या आजारासंबंधी लागणाऱ्या विशिष्ट तपासणी करून रुग्णांना औषध व इतर उपचारासंबंधी योग्य मार्गदर्शन करण्यात आले. रुग्णालयात प्रोस्टेट आजारावर वेळोवेळी रुग्णांना तपासणी करून औषधोपचार केले जातात. या शिबिरामुळे जनमानसात प्रोस्टेट आजारासंबंधी जनजागृती होण्यास मदत होईल. प्रोस्टेट ग्रंथीचा आजाराचे प्रमाण हे पुरुषांमध्ये जास्त असल्याचे दिसून येते. या आजारावर वेळीच उपचार घेणे गरजेचे असून छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयाने नागरिकांमध्ये जनजागृती करण्याच्या दृष्टीने अशा प्रकारच्या शिबिराचे आयोजन केले. हा अत्यंत स्तुत्य उपक्रम असल्याचे प्रतिपादन अभिनेते डॉ. गिरीश ओक यांनी केले. तर ज्येष्ठ पत्रकार मिलिंद बल्लाळ यांनीही या उपक्रमाचे कौतुक केले.